हॅलो फ्रेंड्स, कसे आहात आपण सर्वजण? तर फ्रेंड, तुम्ही पाहू शकता मी आहे आता मळ्यात, उर्वी आहे माझ्यासोबत. तर तुम्हाला माहिती आहे का, उर्वी बऱ्याच दिवसांपासून सांगते, मावशी मला समुद्रावर घेऊन चल, समुद्रावर घेऊन चल. तर मी कसं का जाणार उर्वीला समुद्रावर घेऊन? तुम्हाला माहितीच आहे की 9 मे पासून जी काही पावसाने सुरुवात केली आहे ना, तो काय पाऊस बंदच नाही आहे. तर सकाळपासून थोडासा आज कमी आहे पाऊस, पण आत्तासुद्धा ना रिमझिम पडतोय पाऊस. त्यामुळे आम्ही अमरेला घेतलेली आहे बरोबर. तर उर्वीला थोडंसं ती कॉन्व्हेंटची स्टुडंट असल्यामुळे यावर्षी तर तिच्या शब्द संपदेमध्ये भरपूर, शब्दकोशामध्ये भरपूर भर पडलेली आहे गावाला आल्यानंतर. म्हणजे तिची मम्मा आता गेली आहे मुंबईला आणि पहिल्यांदाच ती मम्माला सोडून एक महिना जवळजवळ आता होत आलाय गावाला आली आहे. त्यामुळे तिला गावचे शब्द आत्ता आत्ता समजत आहेत. तर चला मग आपण जाऊया उर्वीसोबत समुद्र <laughs>
बाकी पण सगळं आता आता समजायला लागलंय.
समुद्र फिरायला जाऊया चला. ग गुरं म्हणजे काय माहित नाही का तुला? गुरं म्हणजे कॅटल्स, बफॅलो, काउस.
कॅटलचं मिनिंग मला माहिती आहे.
हा हा, म्हैस चरतीये.
तर ते म्हणजे
अगं ए, चरते म्हणजे काय?
काय?
They are eating grass, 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 grass is a food.
मग तू बोलू शकत, मग तू अशी ना बोलू शकत की ते
चरतेच म्हणतात त्याला.
नाही, त्याला चरते नाही बोलत.
चरते म्हणजे ते त्यांचं फूड खातायत.
हा की
तर आहे ना की आम्हाला समुद्रावर जायचं असेल तर आम्ही डायरेक्ट आमच्या मळ्यातून पण जाऊ शकतो. म्हणजे घराच्या समोर आहे रस्ता आणि रस्त्याच्या पलीकडे आहे मळा आणि आम्ही असं येऊ शकतो.
मळ्याचा
आणि जर कारने वगैरे यायचं असेल ना तर तिथून रोड आहे, पण आम्ही कारने नाही आलो तर आम्ही चालत आलेलो आहोत.
तो तिकडचं लॉंग कट आहे, इकडचं शॉर्टकट आहे.
चला.
हो नाही, खाली आता ती बघ तिकडे वर आहे, परत खाली आहे.
आता पाऊस नाही पडला म्हणजे मिळवलं आम्ही.
मिळालो म्हणजे
मिळवलं म्हणजे नाही पडला पाऊस तर बरं होईल, नाहीतर मग काय होणार.
अशी का तू बोलते जरा मला कळतच नाही.
मग रोज शुभम असतो, पण आता शुभम गेलेला आहे त्याच्या आजोळी आणि उर्वी आपल्या आजोळी आलेली आहे, त्यामुळे आता शुभम नाही आपल्यासोबत.
आता झाली असते भांडण.
नाही, भांडण झालं तरी पण ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. मुला मुलांची भांडणं होणारच. हे बघ आता इथे मळा मळा आहे ना, आता पूर्ण मोकळा आहे, पण आता बघ थोड्या दिवसांनी पूर्ण शेती आलेली असेल इकडे.
हो?
पूर्ण शेती असेल.
पण तिथे भाजावळच होत नाहीये.
हा, भाजावळ होणार. यावर्षी काय झालंय, पाऊस नको त्यावेळी पडलाय ना, त्यामुळे लोकांची कामं पण ठप्प आहेत आता.
पाऊस लवकर पडायला.
भाजावळ पण झाली नाही लोकांची व्यवस्थित.
म्हणजे इकडे भाजावळ झाली आहे आणि जमीन पण काढली आहे वाटतं.
हे बाळा, भाजावळ झाली असती ना तर हे शेत नाही दिसत.
हा
हे बघ कापलेलं दिसतंय, मागच्या वेळेला कापलेलं आहे ना, ते शेत दिसतंय बघ, कापलेलं दिसतंय ना, ते दिसलं नसतं.
हा हो?
हा हा, तर
ते समुद्र जवळ आलं पण
समुद्राजवळ आलेला आहे.
तरी खूप लांब आहे.
हम्म
आता गाडीने इकडून गेलो असतो तर किती लवकर पोहोचलो असतो.
हम्म.
तर मामा गेला मोडावर.
चला आता बघ काय काय आहे बघ, ही नवीन नवीन रोपं दिसत आहेत ती बघ.
रोप.
हा, अगं आता <laughs> रोप ग,
म्हणजे
crops, what to say,
What to say?
small small trees, small trees, crops ना, काय म्हणतो आपण झाडांना?
झाड, गवत गवत.
हा चला.
हे इथे काटा पडली हा.
हा, आता मला पण रस्ता माहिती नाही, शोधत शोधत चाललोय आपण रस्ता.
इथून जाऊया, इथून जाऊया.
हा चला चला चला. मळ्यातून पण कसा रस्ता शोधत शोधत जायला लागतं.
कधी कधी विसरायला होतं, कितीतरी दिवस वर्ष येत नाही ना.
हो, कधी कधी विसरायला होतं ना.
बस मे मध्ये येतो आपण गावी.
हा, पण मी येते, मी येत असते, तूच येतेस मे महिन्यामध्ये. आला आला रस्ता मिळाला, तुम्ही पाहू शकता तिकडे.
मे आणि क्रिसमस मध्ये.
चला. How do you feel?
नाही.
हा हा, चला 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 चला.
नाही.
हे बघ जवळून बघ ही झाडं नवीन.
हे इकडची वाट भाजावळ झाली आहे का?
हे मला वाटते हे पावसाळ्यात येतात वाटते ही झाडं.
भाजावळ झाली आहे म्हणून आली.
हा, ही जर आपण खणली ना तर ते त्यांना ना असं कांद्यासारखं काहीतरी फळ येतं खाली असतं, काय माहिती नक्की कसली रानटी आहेत.
रानटी मला तर नाही वाटत.
हो, रानटीच झाड आहेत ती.
हे आपण जवळ खूपच आलो ते बघ. आता ही
वारा आला की कसं असतं तरी पण प्रॉब्लेम असतो, कारण इथे सुरूची झाडं आहेत, कांद्या वगैरे पडतात वाऱ्यामुळे.
सुरूची झाडं वाऱ्यामुळे.
मग
ही सुरूची झाडं की ही कॅक्टसच्या जवळ.
पुढे आहेत ना ती सुरूची झाडं आहेत. हां.
हा, इथे पाणी बघ किती.
हम्म.
गटारच पाणी आहे.
इथे गटार नसतो.
कारण तिथे बघ होल दिसतोय.
हो, ते गटार नसतो इकडे, खाडीचं पाणी.
हा आवाज कसला?
एक कुवा कोंबडी ओरडते बघ, कुवा कोंबडी ओरडते बघ. गेली गेली गेली.
कुठे होती?
आवाज येत होतो ना, कुवा कुवा कुवा. गेली. चल.
ते होतं का? ते जाऊया आपण, जाऊया आणि समुद्रावर जाऊया.
ही बाई, ही सगळी सुरूची झाडं आहेत, आपण तिथे नको जाऊया.
कुठे?
पाऊस वगैरे आला, वारा वगैरे आला तर ते फांद्या पण पडतात, झाडं पण पडतात कधी कधी.
मी श्मशान पाहिलं.
तुला बघायचं होतं ना समुद्र कसा असतो,
मस्त दिसतंय.
लाटा बघ कशा दिसतात ते बघ. बघ, big big waves are there.
या.
ते बघ, ते वेव्ज बघ किती मोठ्या मोठे आहेत बघ.
हो. हा. बस तिकडे बघ.
तरी पण काय काय माणसं येतात ते.
हा.
वेव्ज बघ. झाली का इच्छा पूर्ण? हा,
ही.
ते बघ मासे बघतात बघ, मासे बघतायत ते.
हा? माझे.
हा,
कुठे?
ते काय पण त्यांना अजून मिळाले नाहीयेत.
हो.
जाळं टाकले त्यांनी. हा केवढा डोंगर झालाय बघ, हे बघ, हे बघ, केवढे उंच सकल झालंय बघ. हे सगळं पाण्याच्या दाबामुळे होतं, प्रेशरमुळे. बघ बघ.
खाली का जाऊ का एकदा?
आता हे यापूर्वी नव्हतं. नको नको नको, आता हे यापूर्वी नव्हतं.
आता लाटा पुढे यायला लागले का?
हे 2-3 महिन्यापूर्वी असं नव्हतं.
मग?
2-3 महिन्यापूर्वी असं नव्हतं. बघ आता कसं डोंगर तयार झालाय बघ.
छोटी कुर्ली. राहू दे चल, राहू दे चल उर्वी.
ए, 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 नाही, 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 माझी
बघ बघ आता कुर्ल्यांच्या मागे पडणार काय, चल.
ती अर्धी लाकडांमध्ये गेली.
उर्वी आता किती टाइमपास करायचा आहे? पाय धुतलेस?
नाही ग, पाणी. आणि लाकडं लागली. पाणी पायावर.
मगाशी आपण आलो त्या सुकती होती, आता बघ भरती आली आहे.
ए?
आता भरती येते. मगाशी आलो त्या सुकती होती.
हा?
हा, मगाशी आलो त्या सुकती होती, आता भरती येते समुद्राला.
काय? सुकी.
सुकती म्हणजे पाणी सुकलं होतं मगाशी. आता बघ ना, मगाशी आपण तिथून चालत होतो माहिती आहे ना, आता पण तिथे पाणी भरलंय, भरती येते.
हो. ते ना त्याच्या पाठीत होत.
हा,
बघ तसं बटरफ्लाय मस्त सुंदर होता.
बटरफ्लाय गेलं ते.
काय? अगं तुला माहिती झाड आहे ना रात्रीची खूप खतरनाक.
अशी लोक फिरायला येत असतात तिथे समुद्रावर. असा हा आपला Gaonkhadi beach खूप सुंदर आहे.
हे बघ.
हे बघ, याला सुरूची झाडं म्हणतात.
हे ना?
ही
हे रात्रीचे ना खूप, हे रात्री बघ,
सगळी सुरूची झाडं आहेत. आता सगळीकडे हीच झाडं दिसतात बघ. या वेली वेली आहेत त्या समुद्राच्या ठिकाणी येतात त्या.
ते चांगले दिसतात तरी. चल जाऊया आता.
झालं पोट भरलं?
हो.
मग किती छान वाटतं ना.
हो.
तेवढं बस स्पीडने गाड्या जातात तिकडे. मेन रोड आहे ना,
हो.
आणि मेन रोडच्या बाजूला हे हॉटेल आहे इंद्रप्रस्थ. चल आपण काहीतरी खाऊया. अच्छा, मिसळपाव, घावना, आंबोळी ते पण आईने सकाळी बनवलेला. आणि व्हेज नॉनव्हेज जेवण आम्ही नेहमीच जेवतो, आज नॉनव्हेजच होतं घरी.
मिसळ पाव, मिसळ पाव घेऊया तर.
मिसळपाव, ओके, हिला मिसळपाव द्या मग.
चल ये बस, ऑनलाईन पेमेंट आहे ना? ये उर्वी ये. तू आता मिसळपाव खाऊन घे मस्त, काय छान छान मिसळपाव खाऊन घ्या पोटभर. कसं आहे मिसळपाव? छान. वाह, काय खाण्याची पद्धत आहे उर्वीची. अरे वा,
मम्मीने शिकवली.
हो वा, सुंदर.
संपवली नाही तर असं करायचं.
हो वाव. मस्त मस्त. कॉफी. आता सनगर येणार आहेत बघ,
सांगणारे कोण?
ते तर येतील बघ.
ते
हे बघ सनगरे आलेत, आले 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 सनगरे, Mister Sangare has come. Have a seat, have a seat.
Thank you. ही कोण?
मी उर्वी.
ते उर्वीला ओळखत नाही तुम्ही?
नाही नाही, लक्षात नाही आलं माझी.
नेहमी असं ना, संजनाची, रंजनाची मुलगी.
अच्छा, आता बरं, आता बरोबर, आता बरोबर.
छत्री.
चलो आता निघा. मस्त वाटतं ना इथे?
छत्री, हा छत्री जरा छत्री आहे ना तुझी किती?
छान वाटतं ते. रात्री आहे. उघड उघड छत्री उघड. चला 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 चला.
तुम्ही ओल्या करता.
तर फ्रेंड्स, आता रात्र झालेली, आम्ही दिसत पण नाही आहेत. हा व्हिडिओ आम्ही इथे स्टॉप करतो. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.